कमीत कमी दीडशे ते दोनशे झाड, तसं ते तीनशे झाड वरच आपण कमई मोडायचे. कारण यांना फायदा काय आपले, यांना फायदा असा आहे की आपण ज्या जटेनी सोडवाय ना थोडा त्यांना कम्माई मोडा टाईम म्हणून आपण लगेच कम्माई मोडतस. पण आई कम्माई आपण जर मोडली तर जे आपला माल निघस तो खूप कमी निघस, त्यामुळे आपला गाड्यावाला भाऊ पण येवायला आई करतस. त्यामुळे आपण कमीत कमी दीडशे झाड ना पुढेच वय ना तर आपला दीडशे झाड ना सोडवू घ्या भाऊ, तवेच आपण कम्माई मोडाना. कारण अहो जो माल आहे एकच टाइमला तयार होई आणि यांना तोच फायदा आहे. आणि आपल्या ज्या फण्या आहेत, आपलं जे झाडणी जी ताकद आहे किंवा जो निसवाड आहे त्यावर आपल्या फण्या मोडाना आणि आपला अनुभवी भावली विचारीशीच आपण बाकीच्या गोष्टी कराना. जे बी नवीन होई ते परिवाराला मी परत सांगस, आपला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉन घंटीला क्लिक करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपला इंस्टाग्राम फेसबुकला पण फॉलो करा. तरी आपण पहिले ज्या प्रोसिजर दिलं होत्या त्या तुम्ही दक्याच होती आणि आपण त्यामा पोटॅश वगैरे युरिया जे देणं होतं आपल्या कितला यामा दिले ते तर ते व्हिडिओमा टाकलं जे. तरी पुढे आपण जी जी प्रोसिजर करसूत प्रत्येक क्षेत्रामागूत तटली तरी व्हिडिओमार्फत टाकाना प्रयत्न करतो. तरी सगळं आपलं गोड परिवार आपला Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau आईच सांगस आणि बघू शकतस आपल्या ज्या करपा आहे थोडा बऱ्यापैकी कंट्रोलमा इला गेले. तरी सगळं परिवारले आईच सांगस मी असंच आपला प्रत्येक पिकसवर टाईम टाईम लक्ष द्या, कारण आता काय वातावरण खूप बदलतस आणि त्या वातावरण बदलामुळे पिकेसले पण तेवढा इफेक्ट राहणार. तरी सगळं आपला गोड परिवारला आपला खानदेश शेतकरी Dinesh Bhau आईच सांगस. जय जवान जय किसान जय खानदेश. राम राम मंडळी.